नमस्कार. आज आपण बिहारमधील सायबर फसवणुकीच्या वाढत्या प्रकारांवर आणि त्याला उत्तर म्हणून पोलिसांनी चालवलेल्या सायबर प्रहार मोहिमेवर चर्चा करणार आहोत. आपल्याकडे याबद्दलचा एक सविस्तर अहवाल आहे, ज्यातून आपण महत्त्वाचे मुद्दे आणि आकडेवारी समजून घेऊया. सुरुवातच करूया या समस्येच्या व्याप्तीने. म्हणजे अ, अहवालात म्हटल्याप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल शेहेचाळीस हजार ऑनलाईन फसवणुकीच्या तक्रारी आल्या आणि सायबर हेल्पलाईनवर जवळपास अठरा लाख कॉल्स.
हम्म.
हे आकडे ऐकूनच धक्का बसतोय खरं तर.
हो, खरंच. हे आकडे खूप मोठे आहेत आणि सायबर गुन्हेगारी किती फोफावली आहे हे दाखवतात. याच पार्श्वभूमीवर बिहार पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने, म्हणजे E O U म्हणतो आपण ज्याला, इकॉनॉमिक ऑफेन्सेस युनिट, त्यांनी सायबर प्रहार नावाची एक विशेष मोहीम हाती घेतली.
अच्छा, मग ह्या सायबर प्रहार अंतर्गत नक्की काय कारवाई झाली? अहवालात काय म्हटले? अ, जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यानची माहिती आहे बहुतेक.
हो, बरोबर. या काळात एकशे पंचेचाळीस सायबर गुन्हेगारांना अटक केली गेली. आणि इतकंच नाही तर फसवणुकीसाठी जे वापरले जात होते ना, म्हणजे मोबाईल नंबर्स, ते पाच हजार एकशे एकतीस मोबाईल नंबर आणि तीन हजारपेक्षा जास्त डिव्हायसेस ब्लॉक केले.
अरे बापरे! म्हणजे फक्त अटक नाही तर त्यांच्या कामाची पद्धतच थांबवण्याचा प्रयत्न दिसतोय हा.
अगदी. आणि यात आणखी भर म्हणजे सुपौल, वैशाली, भोजपूर अशा जिल्ह्यांमध्ये छापे टाकले गेले. तिथे हजारो सिम कार्ड्स जप्त केली आणि सात गुन्हेगारांना पण पकडलं. यातून हे रॅकेट किती खोलवर पसरलंय याचा अंदाज येतो आपल्याला.
ठीक आहे, म्हणजे अटक झाली, डिव्हायसेस ब्लॉक झाले, सिम कार्ड्स जप्त झाली, पण यात गुंतलेल्या पैशांचं काय? हं, कारण तोच तर मुख्य हेतू असतो ना या गुन्हेगारांचा अनेकदा.
अगदी बरोबर. आर्थिक बाजू पाहिली तर फसवणुकीची एकूण रक्कम जी समोर आली आहे ती सुमारे सत्तावन्न पॉईंट पाच कोटी रुपये होती. यातली जवळपास सत्तावन्न कोटी रुपयांची रक्कम बँक खात्यांमध्ये गोठवण्यात ईओयूला यश आलं.
सत्तावन्न कोटी, ओके. ही मोठी रिकव्हरी म्हणायला हवे.
हो, पण एक मिनिट, हे लक्षात घ्यायला हवं की ही रक्कम पीडितांच्या एकूण नुकसानीच्या फक्त तेवीस टक्के आहे.
काय? फक्त तेवीस टक्के?
हो. याचा अर्थ काय होतो की पैसे एकदा गेले की ते परत मिळवणं किंवा थांबवणं किती अवघड असतं, कारण ते लगेच वेगवेगळ्या खात्यांमधनं फिरवले जातात. ते ट्रॅक करणं खूप किचकट होऊन जातं.
हम्म, खरंय, ते ट्रान्झॅक्शन्स लगेच होतात. पण तरीही काही रक्कम परत मिळाली असंही म्हटलंय अहवालात.
हो, ती एक चांगली गोष्ट आहे. सुमारे चार पॉईंट पाच कोटी रुपये पीडितांना परत मिळाले. ही निश्चितच दिलासादायक बाब आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच. अच्छा, आणि तक्रारी कशा स्वरूपाच्या होत्या? म्हणजे कोणत्या प्रकारची फसवणूक जास्त होती? सोशल मीडियाचा पण उल्लेख आहे यात.
हो, सोशल मीडियावर चारशे तीस तक्रारी आल्या. यातल्या जवळपास शंभर तर बनावट प्रोफाईल आणि चुकीची माहिती पसरवण्याबद्दल होत्या, फेक न्यूज वगैरे.
बाकी दोनशे ऐंशी तक्रारी पुढे कारवाईसाठी संबंधित जिल्ह्यांमध्ये पाठवल्या गेल्या.
आणि त्यावर कारवाई झाली? एफ आय आर वगैरे?
झाली, पण दोनशे ऐंशीपैकी फक्त पंधरा प्रकरणांमध्येच एफ आय आर दाखल झाले.
फक्त पंधरा? इतका कमी?
हो, कदाचित पुरावे गोळा करण्यात किंवा त्या स्थानिक पातळीवरच्या प्रक्रियेत काही अडचणी येत असाव्यात. हे एक आव्हान आहे नक्कीच.
हम्म म्हणजे तपासात स्थानिक पोलिसांना मदतीची गरज आहे असं दिसतं.
बरोबर. आणि म्हणूनच ईओयूने काय केलंय तर पोलीस स्टेशनसाठी एक सायबर क्राईम इन्व्हेस्टिगेशन मॅन्युअल तयार करून वाटलं आहे. हे एक चांगलं पाऊल आहे, ज्यामुळे तपासाला एक दिशा मिळेल, एक स्टँडर्ड प्रोसिजर येईल.
ओके, चांगली गोष्ट ही.
आणि अजून एक मुद्दा आहे जो डीआयजींनी मांडला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या मोहिमेमुळे जे अवैध कॉल्स चालतात ना, त्यामुळे सरकार आणि टेलिकॉम कंपन्यांचं जे नुकसान होत होतं तेही समोर आलं आहे. हा एक वेगळाच अँगल आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त नागरिकांच्या फसवणुकीचा प्रश्न नाहीये तर.
नाही, त्याचे इतरही परिणाम आहेत.
तर एकूणच सायबर प्रहारमुळे कारवाईचा वेग वाढलेला दिसतोय. अटकसत्र झालं, सिम कार्ड्स जप्त केली, काही प्रमाणात पैशांची रिकव्हरी किंवा फ्रीजिंग झालं.
निश्चितच. हे प्रयत्न महत्वाचे आहेत. यश मिळाले काही प्रमाणात, पण त्याचवेळी चव्वेचाळीस हजार तक्रारी आणि अठरा लाख कॉल्स हे आकडेवारी सांगतात की लढाई अजून खूप मोठी आहे.
खरंय. आणि फक्त तेवीस टक्के रक्कम गोठवता येणं हे आव्हान किती जटिल आहे हे पण दाखवतं.
अगदी.
या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतोच.
अगदी तोच विचार माझ्याही मनात आहे. म्हणजे सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी फक्त पोलिसांची कारवाई आणि हे तांत्रिक उपाय पुरेसे आहेत का, की यासोबतच अम, नागरिकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण करणं, त्यांना अधिक सक्षम करणं, म्हणजे डिजिटल साक्षरता वाढवणं जास्त गरजेचं आहे?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे. केवळ कारवाई पुरेशी नाही, तर प्रतिबंधात्मक उपायांवर आणि लोकांच्या सजगतेवरही भर द्यायला हवा.
बरोबर. यावर खरंच खोलवर विचार व्हायला हवा.